36 छातीच्या आपण आता हे 36 छातीच्या मापाचं ब्लाऊज बघणार आहोत. तर त्याच्यासाठी तर आपण ह्या ठिकाणी बघा इथे टेप घेतलेला आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण सगळ्यात आधी इथे आता उंची घेणार आहोत. उंची 13, 1 14, तर उंची 13 आहे आणि छाती 36 आहे. कमर घेर 34 आहे. तर आपण आता उंची घेतली. उंची ही इथे बघा, आपण ह्या ठिकाणी इथे उंची घेतली 13, 13 अधिक 1 इंच इथे झालं. त्याच्यासाठी आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. 34 36 छातीचं शोल्डर गळे मोठे असतील तर ह्या ठिकाणी इथे 5 इंच घ्यायचं आहे. 5, हे बघा या ठिकाणी इथे 5 इंच घेतलं. हा ह्या ठिकाणी पण आपण इथे 5 घेतला, पण ह्या दोन्ही ठिकाणी 5 घेतलेला आहे. या दोघं ठिकाणी 5 5 अंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता 36, 36चा एक चतुर्थांश. आता आपली छाती किती आहे? 36. हे बघा आपली छाती किती आहे? 36. हे बघा 36चा एक चतुर्थांश. तुम्हाला गणित येत नसेल, निम्मा करायचा 18, 18चा निम्मा 9, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी 9 इंच अंतर आलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 9 इंच अंतर आलेलं आहे, इथे 9 इंच अंतर आलेलं आहे आणि प्लस आता इथे 2 इंच, 1.5 ते 2, म्हणजे 2 इंच, म्हणजे या ठिकाणी आपण इथे या ठिकाणी 2 इंच. परत इथे आता आपण इथे 8, 34 छाती, तिचा एक चतुर्थांश किती येतो? 34चा 17, 17 दुने 34, 34, हे बघा 34 आला, 17 त्याचा निम्मा परत 8.5 आणि त्याच्यात 2 इंच. तर ह्या ठिकाणी आपण परत आता इथे किती घेणार आहोत? 8.5 आणि त्याच्यात 2 इंच. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपण हे इथून इतकं अंतर 5 इंच, हे अंतर 5 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे सरळ, या ठिकाणापासून आपण इथे घेतलेला आहे सरळ. त्याच्यानंतर हा मागचा जो भाग आहे या ठिकाणी बघा, इथे 1.25 इंच अंतर, परत ह्या दोघांचा मध्य म्हणजे हे अंतर आहे यांचा मध्य आहे बघा, हा मध्य 4, ह्या हे परत अंतराचा हा, ह्या अंतराचा हे बघा, ह्या अंतराचा हा मध्य. हे झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे एक लाईन ओढून घेतली आहे, खाली ही लाईन ओढून घेतली झालं. त्याच्यानंतर आता आपल्याला गळा घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण इथे 3 इंच घेणार आहोत आणि ह्या ठिकाणापासून आपण इथे 6 ते 6.5 इथे गळा घेणार आहोत. 6 इंच हा गळा, 6 इंच, 6.5. या ठिकाणी 2.5 इंच घेणार आहोत, 2.5. आणि हा पॉईंट, आता हा पॉईंट आपला मध्ये येतो आहे. आपण हे अंतर 5, तर हा पॉईंट असा घेतलेला आहे. या ठिकाणापासून आपण इथून असा गोल आकार दिला. हा झाला मागचा भाग. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यातच पुढचा भाग काढायचा आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी 1.5 इंच वरती घ्यायचा आहे, या ठिकाणी 1.5 इंच वरती घ्यायचा आहे. घेतल्यानंतर ह्या ठिकाणापासून इथे लाईन ओढून घ्यायची आहे. हे अंतर आपल्याला 1.5 इंच, हे अंतर आपल्याला 1.5 इंच झालं. हे जितकं तेवढंच हे झालं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे 4 इंचावर खूण करणार आहोत. इथे हे अंतर आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. या ठिकाणी 1 इंच म्हणजे ह्या अशा पद्धतीने. परत ह्या ठिकाणापासून आपण इथे 2 इंच घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे 2 इंच 2 इंच घेतलेला आहे बघा. आणि 2 इंचापासून आपल्याला ह्या ठिकाणी परत हा पॉईंट जोडून इथे आपण अर्धा इंच घेणार आहोत. या ठिकाणी अर्धा, आणि ह्या ठिकाणापासून आपण इथे घेतलेलं आहे. आता कापताना काय करायचं, या ठिकाणापासून कट करायचं, इथे कट करायचं, इथे कट करायचं, इथे कट करायचं, असं करायचं. त्याच्यानंतर आता पुढचा जो आहे पुढचा मोंढा आपल्याला या पद्धतीने घ्यायचा आहे आणि हा पुढचा मोंढा आहे. याच्यात आपण तुम्हाला पुढचा मोठे गळे पाहिजे तर हा मोठा गळा सुद्धा आपण इथे या ठिकाणी घेऊ शकतो असा.
अशा पद्धतीने 34 छातीच्या मापाची ब्लाऊज. आता कटिंग करताना या ठिकाणाहून कट करायचं, इथे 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 इथून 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 इथे एक भाग केला की हा जो भाग आहे हा फोल्ड करून घ्यायचा आणि हा मागचा भाग काढायचा. अशा पद्धतीने हे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कटोरीचं हे फोर टक्सं, याला योग बटन पट्टी वाढवायची गरज नाही राहत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चालेल.
काय झालं तू? काय पाहिजे? तू काय पाहिजे? काय पाहिजे?